नमस्कार मंडळी, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही सगळेच प्रेक्षक arham ayurved या चॅनलवर, चॅनलच्या कंटेंटवर जे प्रेम करताय, याला जो रिस्पॉन्स देताय, त्यामुळेच इतक्या कमी कालावधीत एक लाख सबस्क्रायबर्सचा महत्त्वाचा टप्पा चॅनलनं पार केला. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. सिल्वर बटन पर्यंतचा हा प्रवास आम्ही कसा पूर्ण केला हे तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट्समध्ये लिहा. मग एका येत्या काही दिवसात आपण या विषयावर देखील व्हिडिओ बनवूया. आज आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक होता राजा, त्याला तीन राजकन्या होत्या. एक दिवस त्यानं विचारलं, माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम कोण करतं, त्या राजकन्येला मी सगळ्यात मोठं बक्षीस देणार आहे. मग पहिली राजकन्या म्हणाली की मी तुमच्यावर आभाळा एवढं प्रेम करते. दुसरी म्हणाली, बाबा मी तुमच्यावर समुद्रा एवढं प्रेम करते. तर तिसरी राजकन्या म्हणाली, बाबा मी तुमच्यावर जेवणातल्या मिठा एवढं प्रेम करते. राजाला आश्चर्य वाटलं, पण तिसरी राजकन्या सगळ्यात चतुर आहे हे त्याला लक्षात आलं. कारण जेवणातलं मीठ चिमूटभर असलं तरी त्याशिवाय जेवणाला काय अर्थ आहे? हा लवण रस म्हणजेच मिठाचा स्वभावच मुळी रुचिकर आहे, म्हणजे काय तर चव वाढवणार आहे. चिमूटभर मिठाची किंमत काय ते अवघ्या जगाला दांडीच्या सत्याग्रहानं कळलंय. हे चिमूटभर मीठ स्वाद आणि स्वास्थ्य या दोन्हीसाठी खूप महत्वाचं आहे. यातलं आयोडीन आपल्या शरीराला सूक्ष्म मात्रेत आवश्यक आहे हे संशोधनानं सिद्ध केलंय. हे सूक्ष्म मात्रेतलं आयोडीन सगळ्यांना उपलब्ध व्हावं म्हणून आयोडीनयुक्त मिठाचा प्रचार प्रसार केला जातो. आता अनेक जण सोशल मीडियावर सांगतात की फक्त आयोडीनयुक्त मीठ खा, आणि कोणी म्हणतं की फक्त सेंधव खा, आयोडीनयुक्त मीठ खाऊच नका, बंद करा. सध्याच्या या माहितीच्या महापुरात नेमकं कोणाचं ऐकावं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आपला आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये आपण आयोडीनयुक्त मीठ आणि saindhav mith या दोन्हीचे गुणधर्म समजून घेणार आहोत. आपल्या शरीरासाठी काय योग्य काय अयोग्य याचीही चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत की नेमकं कुटुंबातल्या सर्वांनी कोणतं मीठ रोज वापरायला हवं. सध्या मीठ म्हटलं की सगळ्यांना आठवतं ते टाटा नमक. इतकं टाटांनी हे मीठ लोकप्रिय केलंय. तुमच्या लहानपणी तुम्हाला आठवतं का की खडे मीठ मिळत असे, ते आणून दळत असत किंवा मग जे बारीक मीठ यायचं त्याला थोडं पाणी सुटत असे, त्याला थोडासा चिकटपणा असायचा. पण आत्ताचं हे जे फ्री फ्लोईंग मीठ आहे हे टाटांनी खूप लोकप्रिय केलंय. आपण सगळेजण लहानपणी शाळेत आयोडीनच्या अभावामुळे होणारा विकार म्हणजे गलग्रंथी किंवा गॉयटर असतो हे शिकलो आहोत. त्याच्यामुळे या सगळ्या मिठात आयोडीन असतं हे आपल्याला सगळ्या जाहिराती देखील सांगत असतात. पण आयुर्वेदामध्ये तर लवण वर्ग नावाचं वेगळं प्रकरणच आहे आणि त्यामध्ये फक्त हेच नाही तर आठ प्रकारच्या मिठांची सविस्तर माहिती सांगितली आहे. कुठल्या प्रकारचं मीठ कोणी खायचं, ते कुठं मिळतं, त्याचे फायदे काय, तोटे काय, या सगळ्याचं सविस्तर वर्णन आयुर्वेदात केलेलं आहे. मिठाचे महत्वाचे प्रकार कोणते तर सैंधव, सौवर्चल, औद्भिद लवण, बीड लवण, समुद्री लवण आणि कृष्ण लवण म्हणजे काळं मीठ.
तर समुद्र लवण म्हणजे समुद्राच्या पाण्यापासून बनवलेलं जे मीठ आहे तेच आपल्याला सगळीकडे सध्या उपलब्ध होतं. त्याचा गुण सांगताना वाग्भट म्हणतात, विपाके स्वादु सामुद्रम गुरु श्लेष्म विवर्धनम. समुद्राच्या पाण्यापासून हे मीठ काढून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्याला ब्लीच केलं जातं आणि रिफाईन केलं जातं. त्यामुळे हे हातातून फ्रीली फ्लो होतं आणि त्याला शुभ्र पांढरा रंग येतो. आपण जे समुद्री म्हणजे पांढऱ्या रंगाचं मीठ बाजारातून आणतो ते आहे सोडियम क्लोराईड, म्हणजे एक प्रकारचं केमिकल. यातलं जे सोडियम असतं ना ते पाण्याबरोबर रिॲक्ट करतं आणि पाणी शोषून घेण्याचं स्पंज सारखं काम करतं. तुम्ही मीठ हवेत उघडं ठेवलं तर थोड्या वेळाने त्याला आपोआप पाणी सुटायला लागतं. का बरं? तर हवेतलं जे मॉइश्चर किंवा जो दमटपणा असतो तो या मिठात ॲब्सॉर्ब होतो. तसाच प्रकार शरीरातही होतो. शरीरातही हे पाणी शोषून घेत असतं. रक्तवाहिन्यांमध्ये देखील ही क्रिया होते, त्यामुळे तिथलं प्रेशर वाढतं आणि तयार होतं हायपर टेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर वाढणं. म्हणून जेव्हा बीपी वाढलेला असतो किंवा ज्यांना बीपीची गोळी चालू असते त्यांना आमच्यासारखे डॉक्टर काय सल्ला देतात की खाण्यातनं मीठ कमी करा. हायपर टेन्शनची जी औषधं असतात ना त्यामुळे शरीरातलं हे हायग्रोस्कोपिक जी ॲक्शन आहे मिठाची त्याच्याबरोबर विरुद्ध काम होतं. म्हणजे शरीरातलं पाणी बाहेर टाकून बाहेर काढून टाकण्याचं डायुरेटिक काम हे औषधं करतात. त्यामुळे रक्तवाहिन्यांवरचं प्रेशर कमी होतं आणि बीपी कमी व्हायला मदत होते. म्हणूनच याला आयुर्वेदामध्ये क्लेद आणि श्लेष्मवर्धक असं म्हटलंय. क्लेद म्हणजे काय, तर शरीरातला ओलसरपणा, कफ किंवा चिकटपणा वाढवणारं हे मीठ आहे. <clears throat> तुमच्या लहानपणी तुम्ही आयोडीनयुक्त मिठाचं महत्त्व ऐकलं असेल, शाळेत शिकला असाल. पूर्वी सरकार देखील याची खूप जाहिरात करत असे. मात्र सध्या आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारी गलग्रंथी म्हणजे गॉयटरचं प्रमाण खूप कमी झालंय. त्याऐवजी सध्या हायपोथायरॉइडचे विकार मोठ्या प्रमाणात आढळून येतात. खरं तर आयोडीनची शरीराला आवश्यकता असतेच, पण खूप खूप कमी प्रमाणात. जर फळं, भाज्या या सगळ्यांचा योग्य समावेश तुमच्या आहारात असेल आणि तुमची जीवनशैली योग्य असेल तर तुम्हाला योग्य ते आयोडीन मिळतंही आणि त्याचं ॲब्सॉर्प्शन म्हणजे शोषणही होत असतं. या उलट आयोडीनचं प्रमाण जास्त झालं तर त्यामुळे देखील शरीरात बरेच विकार किंवा समस्या होतात. यावरही खूप संशोधन झालंय. अमेरिकन थायरॉइड असोसिएशनच्या एका संशोधनानुसार आयोडीनचं संतुलन थायरॉइडच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. या मिठाचा स्वभाव आहे ना तोच रुचिकर आहे. त्यामुळे कुठलाही खारट पदार्थ जसं वेफर्स आहेत किंवा खारे दाणे आहेत असे पदार्थ आपण एकच खाऊन थांबू शकत नाही. एक वेफर्स खाल्ला की लगेच दुसरा खावासा वाटतो, तिसरा, आणि असं आपण हे खारे पदार्थ खातच राहतो. त्याचं कारण आहे या पदार्थांमधलं अतिरिक्त मीठ. असं अनावश्यक मीठ तुमच्या शरीरात जाऊ नये म्हणून जेव्हा खूप भूक लागली असेल त्यावेळी तरी असे पदार्थ खाणं टाळायचं, कारण भूक लागलेली असताना क्वांटिटीवरचही आपलं नियंत्रण जातं आणि आपण खारट पदार्थ खूप जास्त प्रमाणात खा म्हणजे खात राहतो. तर हे झालं आयोडीनयुक्त म्हणजे समुद्री मिठाचे म्हणजे सोडियम क्लोराईडचे गुण. आता आपण पाहणार आहोत सैंधव या रॉक सॉल्टचे गुण.
चरकाचार्य म्हणतात सैंधवम लवणोत्तमम, म्हणजे सगळ्या प्रकारच्या मिठातलं हे श्रेष्ठ मीठ आहे. यालाच रॉक salt किंवा उपवासासाठीचं मीठ असं म्हणतात. बरेच जण उपवासासाठी पांढरं मीठ न वापरता या प्रकारचंच मीठ वापरतात. सैंधवाचे गुण सांगताना आयुर्वेदात म्हटले रोचनम दीपनम वृषम चक्षुष्यम अविदाहिच त्रिदोषघ्नम समधुरम सैंधवम लवणोत्तमम. तर या मिठाचा पहिला गुण काय? रोचन, म्हणजे अन्नाची चव किंवा रुची वाढवणारे. ज्यांना तोंडाला चव नाही त्यांच्यासाठी हे मीठ उत्तम. दुसरा गुण आहे दीपनम, म्हणजे काय तर अग्निदीपन करणारं, पचनशक्ती वाढवणारं. ज्यांचं अन्नपचन व्यवस्थित होत नाही त्यांच्यासाठी हे मीठ अधिक चांगलं. तिसरा गुण आहे वृष, म्हणजे शुक्रधातूचं पोषण करणारं. इतर जे मिठाचे प्रकार आहेत ते उष्ण तीक्ष्ण गुणामुळे शुक्रधातूचा नाश करतात, मात्र अपवाद या सैंधव मिठाचा. हे सगळ्या शरीर धातूंचं पोषण करणारं, त्याचप्रमाणे शुक्रधातूला पुष्टी देणार आहे. चक्षुष्य म्हणजे डोळ्यांसाठी, नेत्रांसाठी हितकर असा याचा पुढचा गुण आहे. हा देखील इतर मिठाच्या प्रकारांपेक्षा वेगळा आहे बरं का, कारण मिठाचा अतिरेक झाला तर डोळ्यांना हानी पोहोचते. मात्र सैंधव मीठ हा एकच मिठाचा प्रकार डोळ्यांसाठी हितकर सांगितलाय. सध्या तर सगळ्यांच्या डोळ्यांच्या तक्रारी वाढतायत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत स्क्रीन टाइम वाढलाय, त्यामुळे चष्मा लागणे, डोळ्यांच्या तक्रारी अगदी कमी वयापासून आढळतात. या सगळ्यांना प्रतिबंध करण्यासाठी सगळ्यांच्या आहारात हे मीठ जायला हवं. आता याचा पुढचा गुण आहे अविदाही, म्हणजे काय तर दाह न करणारे, शरीरात जळजळ उत्पन्न न करणारे. आधुनिक दृष्ट्या ज्याला ऑक्सिडेशन म्हणतात ना, म्हणजे शरीरातल्या पेशींची जी ज्वलन क्रिया असते, ज्यामुळे पेशींची, शरीर घटकांची झीज किंवा हानी होते, ती कमी करण्याचं काम या सैंधव मिठामुळे होतं. पुढचा गुण आहे त्रिदोषघ्न, म्हणजे तीनही दोषांचा नाश करणारे, वात, पित्त आणि कफ यांना संतुलित ठेवणारे. अन्यथा बाकी जे मिठाचे प्रकार आहेत त्यामुळे दोन दोषांचा प्रकोप होतो. शरीरात चिकटपणा, ओलसरपणा निर्माण होतो, त्यामुळे कफ प्रकोपित होतो आणि उष्णतेमुळे पित्त प्रकोप होतो. याचा पुढचा गुण सांगितलाय समधुरम, म्हणजे काय तर किंचित गोड. म्हणून साध्या मिठापेक्षा या मिठाचं प्रमाण भाजीत किंवा कुठल्या पदार्थात थोडं अधिक वापरायला लागतं. साध्या समुद्री मिठाला खारटपणा जास्त असतो, या सैंधव मिठाचा खारटपणा मात्र थोडा कमी असतो, म्हणून याला म्हटलं आहे समधुरम. या सगळ्या गुणांमुळे लवण उत्तम, म्हणजे सगळ्या मिठाच्या प्रकारांमधलं उत्तम असं हे सैंधव मीठ आहे. तर आता आपण या दोन्ही मिठांचे गुण समजून घेतले. समुद्री मिठापेक्षा सैंधव कधी उत्तम हे तुमच्या लक्षात आलं असेल. पण आयोडीनची कमतरता होऊ नये म्हणून काय करायचं?
तर रोज स्वयंपाकात, भाजीत, पदार्थात सैंधव मीठच वापरायचं. पण मध्ये मध्ये किंवा आठवड्यातून एखाद दिवस स्वयंपाकातल्या सगळ्या पदार्थांमध्ये आयोडीनयुक्त मीठही वापरायला हरकत नाही. वरून मात्र कुठल्या पदार्थात मीठ घ्यायचं असेल तर ते मात्र समुद्री मिठाऐवजी सैंधव मीठच वापरायचं. जसं ताक, दही किंवा कुठल्या सॅलडवर तुम्हाला मीठ घ्यायचं असेल तर ते सैंधव असावं. ताटात तुम्ही मीठ वाढत असाल तर तेही सैंधव असावं. मी स्वतः चटणी, लोणचं किंवा जे टिकाऊ पदार्थ असतात, चिवडा वगैरे, त्यामध्ये समुद्री मीठ वापरते, म्हणजे आयोडीनयुक्त. आणि रोजच्या जेवणातले जे पदार्थ आहेत त्यातून त्या स्वयंपाकामधल्या त्यामध्ये मात्र मी सैंधव मीठच वापरते. म्हणजे आपल्याला आवश्यक असलेलं आयोडीनही मिळतं आणि दुष्परिणामही होत नाही. तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, यातून तुम्हाला नवीन काहीतरी नक्की मिळालं असेल. तुमच्या प्रतिक्रिया, प्रतिसाद यांची आम्ही अगदी वाट पाहत असतो. तेव्हा कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमचे प्रश्न विचारा, आम्हाला नवीन विषय सुचवा. या सगळ्यांचं नेहमीच स्वागत आहे. भेटत राहू आरोग्यासाठी उपयुक्त असलेले असेच आणखी विषय घेऊन arham ayurved चॅनलवरच्या व्हिडिओजमधून. शुभम भवतु. धन्यवाद.